तिथं अडचण कधीच येऊ शकत नाही. ते आजपर्यंत उदाहरण आपल्या सर्वांच्या माहितीप्रमाणे आहे. कारण शेवटी तोच आहे आपला जगत जेता विश्वस्वरूप, ज्यांनी तुम्हाला आम्हाला जन्माला घातला, एवढा मोठा निसर्ग आपल्या समोर उभा केला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, व्यवस्थेचा अर्थ आणि जीवनाचा स्वरूप ज्यांनी आपल्याला दिलाय, त्या विश्वव्यवस्थेच्या निमित्ताने आपल्याला एवढ्या चांगल्या पद्धतीच्या कीर्तन सेवा तुम्हाला करायचा सन्मान मिळाला. हा हे भैरवनाथ नगर छोटस आहे खरं तर, परंतु देखना संपूर्ण उदापूरकर चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजन करत असतात. या आणे माशीच्या पट्ट्या पट्ट्यामध्ये शंकरशेठ या गावाने आता एक वेगळी काट टाकली मागच्या मागच्या पंधरा वर्षामध्ये. उदापूर आता सर्व स्तरावर, मग महिलांचं योगदान असेल, त्यांची एकजूट असेल, त्या गावाचे सत्य असतील, त्या गावाचे गणेश उत्सव असतील, नवरात्र उत्सव असेल, अशा पद्धतीने या गावाने आपलं स्वतःचं स्वरूप सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. माझं अतिशय आवडीचं गाव आहे. गेले पंधरा वर्ष परांगी या गावाने मला ताकद दिलेली आहे. या गावाने मला ताकद दिलेली. आता निसर्गाचा नियम आहे, जेव्हा समोरून ताकद येते तर ती ताकद प्रति ताकद पाठीमागे द्यावी लागते. जेवढी ताकद तुम्ही मला दिली त्याच्या शंभर पट ताकद आमदारकीची उदापूरच्या पाठीमागे उभी राहिलेली ही आमची कल्पना आपल्या सर्वांना आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं प्रेम, मी तर गेले आठ दिवस माझं चाललं होतं की यावं यावं कधी यावं, परंतु मी कार्याच्या मित्रांचा विचार केला. हा आठवडा माझा अतिशय धावपळीचा गेला, पण माझं सगळं लक्ष सतत होत होतं. सर्वांचे फोन होते, सुदर्शनचा फोन होता, दत्ताचा आमचा फोन होता, आमच्या शेट्टे साहेबांच्या दोन्ही मुलांचा फोन होता, सौरभ असेल, सुमित असेल, विनोद असेल, आमचा राजाभाऊ असेल, सगळ्यांचे सारखे फोन. उदापूर हे माझ्यासाठी मंतरलेलं गाव आहे, स्वप्नातलं गाव आहे. आता त्या गावाने काट टाकलेली आहे, विकासाची उंची गाठलेली आहे. आपल्याला संरक्षण भिंत बांधण्याचा मी शब्द दिलेला आहे. दिलाय ना? अजून काय काय दिलंय? आपण निश्चित राहा, उदापूरचे उद्याच्या तीन वर्षामध्ये उद्याच्या तीन वर्षामध्ये उदापूरचा एकही आपला रस्ता बाकी राहणार नाही. शंभर टक्के उदापूरचे रस्ते पूर्ण होईल हा विश्वास मी तुम्हाला द्यायला उभा आहे. कारण विकास ही माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी फार विचार करून पूर्ण करत असतो. आजच्या कार्यक्रमाला आमचे सन्मित्र आणि सहकारामध्ये यांचं नाव आहे, ते कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मुंबई आणि कुलस्वामी कॉपरेटिव्ह सोसायटी, त्या सोसायटीचे ते सन्माननीय चेअरमन आहेत.
आज ते आपल्या गावामध्ये आले. शंकरशेठ नेहमी सातत्याने आपल्यामध्ये वावरत असतात. त्यांचा एक पाऊल आंबेगाव तर दुसरा पाऊल जुन्नरमध्ये असतात. आणि म्हणून शंकररावांचा मनापासून स्वागत करतो या शिवभूमीमध्ये. आणि अतिशय देखणं स्वरूप मी पाहतोय, किती सुंदर लाईनी घेतल्या, छान वाढायचा कार्यक्रम चालू आहे. सरपंच आहे, तुम्ही जेवले का? त्याच्यानंतर खर तर काळ भैरवनाथ भजनी मंडळ आपण आयोजक आहात. मला तुमचं मनापासून कौतुक करायचं आहे आणि आपल्या सर्वांना परमेश्वराने उत्तम आयु आरोग्य द्यावं, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्या, आपल्याला जे हवंय ते परमेश्वर द्यावं अशी सद्भावना व्यक्त करतो. आणि खरं तर या वर्षी शेतकरी अडचणीमध्ये आहे. या वेळच्या विधिमंडळामध्ये मी सरकारमध्ये जरी असलो तर सरकारशी यावेळेला प्रेमाने भांडणार आहे. जसं मुलगा आईशी भांडतो तसा मी भांडणार आहे. आमच्या या सर्व शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हायला पाहिजे ही भूमिका मी यावेळेला छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या तालुक्याचा आमदार म्हणून मी त्या ठिकाणी मांडणार आहे. शेवटी भांडावं तर लागेल ना, भांडल्याशिवाय मोहनजी आई सुद्धा मुलाला दूध पाजत नाही, रडल्याशिवाय, भांडल्याशिवाय. आणि मग मला भांडावं लागलं आपल्या सगळ्यांच्या हितासाठी. निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा दोन वर्षामध्ये पूर्ण करायचा आहे आपल्याला. आणि गावातली बहुउद्देशीय इमारत आपल्याला आपण शब्द दिलाय कुणाच्या दशकेच्या वेळेला पांडुशेठ वारले आपले, स्वर्गीय पांडुशेठ असतील, बबनदादा असतील, नितीन चांगली माणसं गेली आपल्याला. अमुक महाराज गेले म्हणजे माधवचे वडील ना, विठ्ठल महाराज अमुक गेले. आपण चिंता करू नका. या सर्व असलेल्या व्यवस्थेच्या सन्मान करून असलेल्या व्यक्तींचं जे स्वप्न होतं, विशेष पांडुशेठचे जे स्वप्न होतं, ते बिल्डिंग आपण शंभर टक्के लवकर पूर्ण करू एवढा विश्वास आपल्या सर्वांना देतो आणि आपल्या सर्वांसाठी उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो. या दसऱ्याच्या आणि उद्याच्या दिवाळीच्या धूम धडाक्यात शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.